veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी केली आंबा नाला, हनुमान नगर येथील नाला, रामकृष्ण क्रीडा विद्यालय येथील नाला, सागर नगर येथील नाल्याची पाहणी. अमरावती महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी स्वतः आंबा नाला, हनुमान नगर येथील नाला, रामकृष्ण क्रीडा विद्यालय येथील नाला, सागर नगर येथील नाल्याच्या स्वच्छतेच्या कामाची पाहणी केली. नाला परिसराची पाहणी करताना नाल्यात जो साईडला गाळ काढून ठेवला जातो तो उचलण्याची व्यवस्था करण्यासाठी संबंधित उपअभियंते यांना नियोजन करण्याचे निर्देश यावेळी त्यांनी दिले. अतिक्रमण विभागानं नाले साफसफाई करत असताना पाण्याच्या प्रवाहात गाळ येणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे. नागरिकांनी नाल्यात कचरा टाकू नये. महानगरपालिका नाले साफ करते, पण नागरिक त्यामध्ये गाद्या, घरातील टाकाऊ वस्तू, पूजेचं साहित्य यासारखे अनेक प्रकारचे सामान टाकतात. त्यामुळे नाल्याच्या प्रवाहात अडथळे निर्माण होऊन अनेक वस्त्या पाणी जाण्याच्या दुर्घटना घडतात. नाल्याच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनाही सतर्क राहून कोणालाही नाल्यात कचरा फेकू देऊ नये. संपूर्ण परिसरात स्वच्छता कायम राहावी व नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक बाबींची पूर्तता करावी. नागरिकांना कोणतीही असुविधा होऊ नये याबाबत विशेष काळजी घ्यावी, असं आवाहन महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी संबंधित यंत्रणेला केलं.